हॅलो, नमस्कार सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आणि आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर दसऱ्याच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा माझ्या व माझ्या परिवाराकडून. तर चला आता तुम्हाला मी जादू करून दाखवणार आहे. म्हणजे वाटा एकदम क्लीन होणार आहे आणि सणाच्या दिवशी असं झालं ना, खरंच खूप छान वाटतं. तुम्ही आता पहा वाटा किती सुंदर निघलेला आहे. तर मी मस्त अशी निरमा पावडर टाकून वाटा घासून घेतला होता आणि एकदा सोडून दोन वेळा घासून काढला होता. त्यावेळेस छान असा क्लीन निघलेला आहे. आणि जी असे आपल्या जी भिंती असतात, तर त्या भिंतींवर कसं होतं, सारखं पाऊस पडून पडून शेवळ आल्यासारखं झालं होतं. तेही मी क्लीन केलं आणि त्यानंतर खिडकी वगैरे मला स्वच्छ करायची होती. का तर मुलांचं कसं होतं, माझ्या दारामध्ये एकदा पुढं पत्रा वगैरे असं काहीच नाही टाकलेलं, त्यामुळे पाऊस थेट डायरेक्ट असा घरात येत असतो आणि त्यामुळे भिंती पण एकदम वल्ल्या होत्यात. तर त्यामुळे शेवळ पण आल्यासारखं होतं. तर शेवळ वगैरे सगळं घासून घेतलं आणि घासण्याची टिप्स तुम्हाला सांगते. तर मी खराट्याने वगैरे काही घासलेलं नाही, खराट्याने नुसतं पाणी काढलं होतं. आणि त्यानंतर जो ब्रश असतो, जो आपण टॉयलेटसाठी वापरतो, तर त्या ब्रशनी आपण घासून घ्यायचे. म्हणजे काय होतं, आपलं जास्त हातही वल्ला होत नाही आणि एक ब्रशनी कसं होतं, आपलं छोटा ब्रशनी घासलं तर आपल्या नखांना लागायची शक्यता असते, बोटांना. तर मी काय केलं, जो मोठा ब्रश असतो तो सेपरेट ठेवलेला आहे बाथरूम घासण्यासाठी. तुम्हाला आता जवळून दिसेल बघा, ह्या ब्रशनीच मी आता घासून घेतलेले आहे. का तर हे दोन वेळा वाटा मी क्लीन केला होता. तर ह्या ब्रशनी काय होतं, कानाकोपरे स्वच्छ निघतात बरं का. तर तुम्ही नक्कीच असे वटा वगैरे, आणि आता मी तुम्हाला हे सांगते का वाटायचं जास्त करून, का तर आता दिवाळी येणारच आहे, तर तुम्ही तुम्ही लवकरात लवकर सुरुवात करायची आहे असं क्लीन करण्यासाठी. आणि आता बघा तुम्हाला शेवळ कुठंच भिंतीला दिसणार नाही. तर हे मी शेवळ सगळं ब्रशनीच घासलेले आहे आणि आता खिडकी वगैरे एकदम क्लीन झाल्यानंतर किती छान दिसत आहे पहा. तर म्हणावं असं इतकं म्हणजे कडेकोपरे निघत नाही, कसं होतं सगळं कलर वगैरे जायची शक्यता असते. तरी मी आता एकदम छान असा वाटा स्वच्छ झाला आहे. आणि कसं होतं, दसऱ्याची तयारी आपल्याला म्हणजे दिवाळीची तयारी आपल्याला दसऱ्यामध्येच करायची असती. दसऱ्यापासून तुम्ही स्वच्छ करण्याला सुरुवात करा. कसं होतं, ऐन दिवाळीला आपल्याला सगळेच कामं करायला केल्यानंतर दमायला होतं, तर त्यासाठी तुम्ही काय करायचे, दसऱ्यापासून स्टार्ट करायची. आता मी आत्ता एकदा वाटा क्लीन केलेला आहे आणि दिवाळीच्या टाईमला एकदा करणार आहे, म्हणजे जास्त वाटा आपल्याला परत जास्त घासण्याचा ताप पडत नाही. आणि आता माझ्या इथं अंगण नाही असं, म्हणजे वरून पत्रा वगैरे नाही, त्यामुळे लवकरच खराब होतं. तर सर्वांना दसऱ्याच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देते. चला आता घरात आलेली होती, आंघोळ वगैरे झाली होती आणि आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा शुभेच्छा दिल्या मी सगळ्यांना आणि त्यानंतर आपली कामाला सुरुवात केली होती. तर कसं होतं, आपलं काम तर हे दसरे म्हणजे दसरा असो किंवा दुसरं दिवाळी असो, आणि काम एकदा रुटीन चालू झालं ना, तर ते रुटीन संपायचं नाव घेत नसतं संध्याकाळपर्यंत. तर परीच्या पप्पांचं चाललं होतं देवपूजा करायचं आणि परीने सगळ्या फरशा वगैरे क्लीन करून घेतल्या आणि आज डीप क्लिनिंग करायची. आणि कसं होतं, डीप क्लिनिंग म्हणजे देवाच्या देवाला सुंदर असा छान सगळा पूर्ण डीपमध्ये पुसून घ्यायचा असतो. आणि दसऱ्याच्या दिवशी पूजा केल्यानंतर आपल्याला परत देवपूजा करायची नसती कोजागिरीपर्यंत. का तर कसं होतं, कोजागिरीपर्यंत आपण देव झोपलेले असतात आपले, त्यामुळे फक्त देवाबत्ती करायची आपण, देवांना आंघोळ वगैरे काय अशी घालायची नसती. तर आता छान अशी डीप क्लिनिंग करून देवपूजा झालेली होती आणि परीच्या बाप्पांनी छान अशी देवपूजा केली.
आणि तोपर्यंत माझा पोळ्यांचा स्वयंपाक होता. पण नुसता पोळ्यांचा स्वयंपाक नसतो, म्हणजे पुरणपोळींचा स्वयंपाक नसतो. आता ते करत करत आपल्याला बरीचशी कामं मला करायची असतात. आणि कसं होतं, सगळं कामं करणं म्हणजे एकदम एकट्यानेच अवघड होऊन जातं. आणि परीची पण आता 10वीची परीक्षा चालू होतील आता, त्यामुळे ती अभ्यास करत होती आणि मला सगळी कामं करायची होती. तर परीच्या पप्पांनी देवपूजा झाल्यानंतर मी फक्त रांगोळी काढायचं काम करते. त्यांना अजून अशी म्हणजे रांगोळी वगैरे तसलं काही काढायला येत नाही, मग ते फक्त पूजा करतात. आणि छान बघा, तुम्हाला मगाशी किती पसारा दिसत होता, तर आपल्याला वाटतं की देवपूजा करणं पण आहे ना, खरंच खूप साहित्य निघतं साईडला. आणि त्यातून मग रोजचं देवपूजा हे सगळं चालू असतं आपलं. म्हणजे कपडे बदलणं स्वामींची, वेगवेगळे कपडे घालणं, ड्रेस शिवलेले आहेत मी भरपूर असे. आणि मग वाटा थोडासा सुकून गेल्यानंतर परीने रांगोळी काढायला सुरुवात केली होती आणि छान अशी तिने रांगोळी काढलेली आहे. बस का, जे आपण आपट्याचं पान सोनं म्हणून देतो ना, तर तिने तेच आपट्याचं पानाची रांगोळी काढली होती. खरंच खूप छान आली होती बरं का, म्हणजे तिच्या पद्धतीने तिने काढलं होतं. आणि त्यानंतर तुम्हाला फुलाची एक कहाणी सांगायची म्हणलं तर चालेल. गोष्ट काय झालं, राहुलला फुलं आणायला सांगितली तर बरीचशी फुलं बघा, इतकी फुलं त्यात खराब निघाली. तर बांधून ठेवलेली त्यांनी डायरेक्ट घेऊन आला होता, त्यामुळे बरीचशी खराब फुलं त्याला दिली होती. तर असं असतं, आपण मुलांना काही काम सांगितलं ना तर मुलांना म्हणजे दुसरी लोकंसुद्धा अशी फसवायचं काम करत असतात. ते आपण मोठ्या माणसाने आणलेलं कधीही चांगलं. तर स्वामींनाही हार केला होता छान असा. आणि नंतरनी मग आपल्या गाड्यांची पूजा करून घेतली. तर आता गाडीची पूजा म्हणजे त्यांनी हार वगैरे लावून घेतला, तर फक्त पूजा करायची राहिली होती. तर परीची सायकल होती, तर सायकलीची पूजा करायची होती. तर तुम्हाला आता हार वगैरे घातलेला दाखवते. हार छान असे मस्त घातल्यावर गाडी एकदम सुंदर दिसत होती. आणि त्या दिवशीचं म्हणजे वातावरणच खरंच छान असतं. आणि मला सगळ्या ताईंना एकच सांगायचं आहे, आता दसऱ्यापासून तुम्ही लगेच कामाला सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला जास्त दिवाळीच्या टायमिंगला कामाचा लोड येणार नाही. तसं जे क्लिनिंग असेल ना छोटं छोटं, तर ते सुरुवात करा, म्हणजे दारापासून असे आतपर्यंत, म्हणजे घरात सुरुवात करायची कामाला. कसं होतं, आपण अंगण पहिलं स्वच्छ करून घेतलं ना, किंवा एकदम शेवटला तुम्ही अंगण स्वच्छ केलं तरी चालतं, पण मला तसं वाटतं दिवाळीला म्हणजे मी प्रत्येक दसऱ्याला असंच करत असते, अंगणापासून सुरुवात करते, अंगण स्वच्छ करून घेते आणि मग घरातली कामं मग शेवट असा किचनमध्ये करायचा आपला. तर आता मी किचनमध्ये दसऱ्याच्या टायमिंगला केलं होतं ना, दसरा म्हणजे आपल्या नवरात्रामध्ये, त्यामुळे आता मी भांड्याचं काय काम नाही काढणार आहे. आता किती 15 दिवस तर राहिलेले आहेत, पण तुम्हाला एक एक क्लिनिंग मी करून दाखवणार आहे. तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ नक्की पाहत जा आणि कसे वाटत कमेंट करून नक्की सांगत जावा. तर चला आता आमटीला फोडणी द्यायची आहे. तर मी वाटण काढून घेतलं होतं. तर वाटणामध्ये कांदा, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर, एकदम साधं सिंपलच वाटण असतं माझं. वेगळे असे कुठले मसाले घालत नाही. फक्त मसाला म्हणजे कुठला, ते आपला घरी बनवलेला जो मसाला असतो वर्षभराचा, तर तुम्हाला पाळ्यामध्ये दिसत असेल बघा, तर तोच मसाला असतो. दुसरे मी कुठलेही मसाले घालत नाही. आणि इतकी सुंदर आमटी होती ना, तर अक्षरशः शिळी झाली ना तर शिळी आमटी सगळ्या मुलांना पण आवडते आमच्या, म्हणून मी करताना जास्त करत होते, म्हणजे करत असते. आणि मला आहे ना आमच्या शेजारी पण एक डबा द्यायचा होता, तर पुरणपोळीचा डबा द्यायचा होता, त्यामुळे जरा थोडीशी जास्त क्वांटिटीत आमटी केली होती. त्यांनाही डबा द्यायचा होता ना शेजारी, त्याच्यामुळे म्हणलं आपलं जास्तच करायचं. आणि मला कधीही स्वयंपाक म्हणजे जेवढं आपण आहे तेवढंच कधी करायला आवडत नाही. तर स्वयंपाक करताना 1 ते 2 माणसं आरामात जेवली पाहिजे असा स्वयंपाक कधीही करायचा. तो स्वयंपाक कधीच वायाला जात नाही बरं का. आणि सणाच्या दिवशी तर आवर्जून तुम्ही करत जावा स्वयंपाक असा. इतकं मोजून वगैरे स्वयंपाक करायला मला तरी आवडत नाही. तर आपल्या इथं कुणीही सहज आलं ना तरी त्यांनी त्यांचं जेवण म्हणजे पोट भरलं पाहिजे इतकं तरी आपण स्वयंपाक करायचा असतो. तर कोणीही अचानक येऊ शकतं आपल्या इथं. तर त्यासाठी आपण 1 ते 2 माणसाचा स्वयंपाक आरामात करत जायचा सणाच्या दिवशी तरी. म्हणून मी आता आहे ना मला एक डबाही द्यायचा होता आणि असाही स्वयंपाक मी जास्तच करत असते. कसं होतं मुलांचंही कसं असतं, घरी असले की 2-3 वेळेस जेवण होतं. मध्ये आधी चांगलं काही बनवलं तर मुलं आवर्जून जेवत असतात. तर माझी आमटी, भात, भाजी, भजी आणि कुरडई झाली ती भजीची फक्त रेसिपी म्हणजे मी शूट करायला विसरून गेले होते. तर मग त्यानंतर मध्येच स्वयंपाक करता करता अशी किरकोळ कामं करावं लागतात बघा. आणि परीने छान असं पुरण मला वाटून दिलं होतं आणि दळण आणलेली पिशवी तुम्हाला साईडला दिसत असेल, तर मी गव्हाचं दळण आणलं होतं आणि मी पिशवीतूनच आणते, डब्यातून आणत नाही दळण, का तर डबे खूप खराब दिसतात दळण आणल्यानंतर. त्यामुळे मी काय करते, पिशवीत आणायचं आणि पिशवीतून मग दळण डब्यामध्ये ओतून ठेवायचं. तर पुरणाचं काम परीने केलं आहे, परत फरशी वगैरे तिने पुसून काढली होती. फक्त काय झालं की आज मला कपडे हाताने धुवावे लागले, मशीनला परत एकदा प्रॉब्लेम यायला लागला आहे. तर म्हणलं चला आता फिटर लोकांनाच लावून दाखवून घ्यावं लागणार आहे मशीन आपली. आणि त्यामुळे आज कपडेही मला हातानेच धुवावे लागले. तर फक्त मशीनमध्ये स्पिन करून घेतले आणि कपडे हातानेच धुतले होते. तर कामात काम आज वाढीव काम झालं. तर आज मोठी मोठे कपडे ते मी पलीकडच्या दोरीवर टाकत होते आणि लहान कपडे स्टँडला लावत होते. असे करून कपडे झाले. दुकानातलीही पूजा झाली होती करून. परीने आणि परीच्या पप्पांनी सगळं आवरून घेतलं दुकान वगैरे आणि मग आम्ही पूजा करून घेतली होती. फक्त काय केलं की शूट केलं नाही का, तर शूट करायचं म्हटलं की खूप मोठा ब्लॉग होऊन जातो. त्यामुळे मी फक्त तुमच्याशी जे महत्त्वाचे तेच पॉईंट तुमच्याशी शेअर करत असते. तर तुम्हाला आवडतात का माझे ब्लॉग पाहायला नक्की सांगत जावा कमेंट करून. आणि तुम्ही भरभरून अशा कमेंट करत जावा. तुम्ही ज्यावेळेस भरभरून कमेंट करतात हो, मला खरंच खूप आवडतं आणि अजून तुमच्यापर्यंत छान असे व्हिडिओ घेऊन येऊशी वाटतात. तर दिवसभर असं असतं बघा, स्वयंपाक, घरातली कामं, तर अवतार असा होऊन जातो की स्वतःसाठी वेळच मिळत नाही काय आवरायचं म्हणलं की. आणि स्वयंपाक करायला आज शेवट पुरणपोळ्यांचं चाललं होतं बघा. आणि थोडंसं राहिलं होतं किरकोळ काम, म्हणजे भांडीही राहिली होती थोडीशी. स्वयंपाक करत करतच मी भांडी घासून घेते. आणि जास्त काम वाढू नये म्हणून मी काय करते, मध्ये आधी एक दोन एक दोन भांडी जशी येतील म्हणजे पडतील तशी मी घासून घेत असते. म्हणजे जास्त आपल्यालाच परत लोड होत नाही कामाचा त्यामुळे. आणि शेवट ठेवलं ते भजी आणि कुरडई करायचं, का तर मी हे सगळं करून घेत असते, पण आज काय झालं कपड्यांचंही काम होतं, त्यामुळे मी आज पोळ्या करून घेतल्या आणि शेवट मग भजी आणि कुरडई केली होती. तर ती काय रेसिपी शेअर नाही केली भजीची वगैरे. तर चला, तुम्हाला आता कसं वाटलं आजचा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगत जावा. आणि जे नवीन ताई असतील किंवा दादा असतील त्यांनी चॅनलला लाईक सबस्क्राईब करायचं आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगायचा आहे. तर दसऱ्याच्या तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.